हा काही परतलेला भात नाही आहे किंवा नाही आहेत पोहे. चला मी तुम्हाला हा सांगते पदार्थ नेमका आहे तरी काय. दोन हजार अठरा साली एका फूड स्टॉलवरती मला इंट्रोड्यूस झालेला हा पदार्थ, ज्याचं नाव आहे सुशिला. बनवायला आणि खायला दोन्हीला सगळ्यात सोपा. अगदी पोह्याचीच रेसिपी कॉपी टू पेस्ट केली आहे, पण थोडासा ट्विस्ट आहे. चला बघूयात आहे तरी काय. फ भडंग आणि लाह्या या दोन्हीमध्ये फरक असतो. त्यातल्या आपल्याला लाह्या घ्यायच्यात. भडंग थोडेसे टम्म फुगलेले असतात, लाह्या थोड्याशा बारीक असतात. त्या लाह्या घ्यायच्या, चार ते पाच वाटी भिजत घालायच्या. भिजत म्हणजे अगदी पाण्यात भिजत ठेवायच्या नाहीत बरं का. चाळणीमध्ये पाणी टाकायचं त्याच्यावरती आणि त्या पाच मिनटं भिजत ठेवायच्या. तोपर्यंत आपली फोडणी देऊन घ्यायची. फोडणीमध्ये अगदी सगळं मी बेसिक टाकलं आहे, म्हणजे तेलामध्ये जिरं, मोहरी, कढीपत्ता, मिरची, कांदा, शेंगदाणे, हिंग आणि हळद. त्यानंतर पिकलेले टॅमॅटो. आंबटपणा जाण्यासाठी टॅमॅटोचा अगदी चिमूटभर साखर टाकली आहे. तोपर्यंत आपल्या लाह्या अगदी प्रमाणात भिजतात, जास्त पण नाही आणि कमी पण नाही. करायच्या आधी फक्त दोन मिनटं भिजत घालायच्या. जास्त वेळ जर घातला तर त्याचा लगदा होईल आणि चाळणीतच भिजत घाला. पुन्हा पुन्हा मी त्याच्यासाठीच सांगतेय, पाच मिनटं वाफलून घ्यायचा. परतल्यानंतर मॅगी मसाला टाकायचा. तुम्ही अगदी तो तसाच खाऊ शकता, पण तुम्ही जर सातारचे असाल तर तुम्हाला ह्या महालक्ष्मी चिवड्याविषयी नक्की माहीत असेल. मला सुद्धा आवडतो, मला माझ्या मामाने पाठवला आहे.